शिंदेवाडी येथे कुलस्वामी खंडेरायाची यात्रा मोठ्या प्रमाणावर साजरी होत असते. परिसर विकास अनादी कालापासून असणाऱ्या या मंदिरामध्ये भाविक भक्त कुलधर्म कुलाचार करण्यासाठी या ठिकाणी येतात आणि आपले असणारे जे स्वप्न आहेत ही खंडोबाचरणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. खंडोबाला साकडे घालतात. त्या साकडे घालण्याच्या माध्यमातून हा खंडोबा देव जो आहे त्या खंडोबा देवाचे महात्म्य आराध्य दैवत असणारे प्रत्येकाचं असल्यामुळे प्रत्येक भाविक मंचरपासून तर भीमाशंकरपर्यंत मोठ्या प्रमाणावरती भाविक या ठिकाणी येत असतात. आत्ता देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून आणि भाविकांच्या माध्यमातून 3.5 लाख रुपये किमतीचा मार्बलचा अश्व या ठिकाणी बसवलेला आहे. त्याचप्रमाणे किसन गेनभाऊ काळे यांनी स्वखर्चाने बाजूलाच असणाऱ्या गार्डन जे आहे बालोद्यान, हे बालोद्यान निर्माण केलेलं आहे. यामुळे परिसरातील असणारे भाविक लहान आबालवृद्ध या ठिकाणी विरंगुळा म्हणून मोठ्या प्रमाणावरती येतात आणि उत्तम प्रकारे असे ही खंडोबा देवस्थानची व्यवस्था जी आहे ग्रामस्थांच्या माध्यमातून ट्रस्टच्या माध्यमातून चाललेली आहे. याचबरोबर या परिसरामध्ये <clears throat> असणारे बैलगाडा, नवसाचे बैलगाडे या ठिकाणी येतात, नवसाच्या काठ्या येतात आणि ह्या आम्हालाही आठवत नाही केव्हापासून या नवसाच्या काठ्या या ठिकाणी येतात. अनादी कालापासून असणारे प्राचीन दैवत आहे. या प्राचीन दैवताचं महात्म्य या प्रत्येक घराघरामध्ये पोचलेलं आहे. आम्ही या ठिकाणी चंपाषष्ठीचा कार्यक्रम, चैत्र पौर्णिमेचा कार्यक्रम, होम हवन मोठ्या प्रमाणावरती साजरे करतो आणि भाविकांना या ठिकाणी महाप्रसादाचेही वाटप करण्यात येते. अखंड कालखंडात असणारा अखंड हरिनाम सप्ताह कुलस्वामीच्या नावाने आम्ही साजरा करत असतो. याचबरोबर आजचं काल छोटी माऊली कदम माऊली छोटी यांचं कीर्तन झालं. आज काल्याचं कीर्तन जे आहे हे काल्याचं कीर्तन गजर कीर्तनाचे प्रायोजक असणारे महंत पुरुषोत्तमदादा पाटील यांच्या माध्यमातून काल्याचे कीर्तन या ठिकाणी संपन्न होते. याचबरोबर बैलगाड्याच्या शर्यती, काल्याचे कीर्तन, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असे विविध प्रकारचे कार्यक्रम जे आहेत हे कार्यक्रम या ट्रस्टच्या माध्यमातून, देवस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी केले जातात.
देवाच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
आलेल्या सर्व यात्रेकरूंचे व देणगीदारांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या यात्रेनिमित्त काळेचे महाकीर्तन लाभ. युवा नेतृत्व प्रथमेश बाबू काळे यांचेही सहर्ष. राहुल काका काळे यांचेही सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आस्था टूर्स ट्रॅव्हल्सचे सर्वेसर्वा राहुल शेठ काळे यांचेही सहर्ष स्वागत. ते यात्रा कमिटीतर्फे सहर्ष स्वागत. सर्वांचे व देणगीद्वारांचे कुलस्वामी.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.